बाजूला जो आहे तो समृध्दी महामार्ग पूर्णपणे रस्ता बंद करण्यात येत आहे. मोठी गाडी अडवलेली आहे, छोट्या गाड्यांना जाऊन देत नाही.
अशा प्रकारे सकाळी जेव्हा आपण Vadpe इथनं येत होतो त्यावेळेस तिथे रस्ते बंद करण्यात आलेले, त्यामुळे आपण भर गावातून कुकसे मार्गे आपण आमने इथे गेलेलो कामासाठी आणि आता संध्याकाळ झालेली, कामावर आपली सुट्टी झालेली आणि आपण घरी चाललेलो आहोत. याप्रमाणे पुन्हा एकदा मी आमने आणि कुकसे या ब्रिजला जोडणाऱ्या या दोन गावांना जोडणाऱ्या ब्रिजवर आहे आणि सर्वत्र खड्डे टाकलेली आहे, त्यामुळे गाडी भिस घसरण्याची भीती वाटते. खूप जबरदस्त गाडी चालवावी लागते आणि खूप सुंदर खूप जबरदस्त असे दृश्य कुकसे आणि आमने गावाला जोडणारा ब्रिज. खरं तर जे काही लोक Vadpeवरनं आमनेला कामाला यायचे ते सर्व या ब्रिजवर ब्रिजच्या खालचा जो रस्ता होता एक म्हणून त्याचा वापर करायचे, ज्यामुळे कामांना नेहमी अडथळा येत होता. जे समृद्धी महामार्गाचे काम पूर्ण करायचे होते तेच त्याकरिता सध्या तो काम व्यवस्थित चालू आहे म्हणून तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि हा जो दोन गावांना जोडणारा रस्ता आहे हा सुरू केला आणि ती जी खालून अनधिकृतपणे वाहतूक व्हायची ती आता या ब्रिजवरनं होणार आहे. आता आता आपण आमने या ठिकाणी आलेलो आहोत आणि कुकसे इथे चाललेलो आहोत. प्रत्येक गावातील बरेच जण इथे सध्या पिकनिक स्पॉट म्हणून येऊन उभे राहत आहेत आणि सेल्फी वगैरे घेतात, कारण आपल्या गावात इतका मोठा ब्रिज बनला आहे, तो सुद्धा इतक्या मोठ्या समृद्धी महामार्ग, त्यामुळे लोकांना वेगळाच काहीतरी याच्यात एक आनंद होत आहे. परंतु ते जास्त दिवस राहणार नाही, कारण हा वाहतुकीचा मार्ग आहे, याच्यावर तुम्ही उभे राहू शकत नाही फोटो वगैरे काढायला, सेल्फीज घ्यायला. तर आता ब्रिज मोठा आहे, दोन्ही गावांना जोडण्याच्या ब्रिजच्या हिशोबाने. पूर्वी तर रस्ता होता ते होता. असो असं हे खडी टाकलेली, एक बारीक बारीक खडी टाकलेली आहे आणि दगड टाकलेला हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीकरता सुरू करण्यात आलेला आहे. आणि उद्घाटन केव्हा होणार आहे मोठं टेन्शन आहे, त्यात प्रश्न उत्तर कसे द्यावे ते समजत नाही. असो अशा प्रकारे हा ब्रिज इथे संपत आलेला आहे. आणि समोर आता आपण कुकसे गावातनं प्रवेश करणार प्रवास करणार आहोत, कारण कुकसे गावातनं गेल्यावर जेव्हा आपण पुढे जाऊ तेव्हा कुकसे गाव, त्यानंतर भोयरगाव आणि त्यानंतर मग आपल्याला nagpur mumbai महामार्ग लागतो. अशा प्रकारे आपला हा ब्रिजवरचा प्रवास संपलेला आणि आपण चालवलो भोयरगावच्या दिशेने. सर्वप्रथम आपण कुकसे गावात पोहोचणार आहे. हा कुकसे गावाचा कमान, कुकसे गावाचे कमान, ज्यात आपल्याला लिहिले कुकसे गावात आपले सहर्ष स्वागत वगैरे. आणि इथून पुढे आपण भोयरगावात पोहोचणार आहोत आणि त्यानंतर nagpur mumbai समृद्ध nagpur mumbai चालतो mumbai nashik महामार्ग आणि तिथनं मग डाव्या हातावर वळण घेऊन आपण आपल्या जिथे जायचे भिवंडीच्या दिशेने आपण जाणार आहोत.
हे आहे कुकसे गाव. या कुकसे गावातून पुढे गेलो का भोयरगाव, भोयरगावातून पुढे गेलो का मुंबई नाशिक महामार्ग. अशा प्रकारे कुकसे भोयरगावातून आपण बाहेर निघत आहोत. समोर शिवसागर हॉटेल आणि आता आपण चाललो मुंबईच्या दिशेने, नाशिक मुंबई महामार्ग. आणि इथे साईधारा इंटरचेंज बनत आहे. कुकसे भोयरगावातून निघायला निघायला आपल्याला साईधारा इंटरचेंज मिळणार आहे. बघा साईधारा इंटरचेंजचे काम सुरू आहे. त्या काही दिवस इथनं रस्ता सुरू आहे, हा रस्ता बंद होईल. अंडरपास पण केलेला आहे, समजत नाही नक्की काय. तिथे कुठल्याही प्रकारचा काय लक्षात येत नाही, कुठं कुठला रस्ता कुठे चाललाय. इथून एक रस्ता तो बाजूने तो उतरतोय, तिकडे बनतोय. हा रस्ता खणला जाईल बहुतेक. बघा तिकडून त्याच्यावरनं रस्ता चालू झालाय वाहतूक, बाजूचा रस्ता बंद करण्यात आलाय. तसा हा रस्ता बंद होईल आणि बाजूच्या रस्त्यावरून वाहतूक सुरू होईल. साईधारा इंटरचेंज, nagpur mumbai समृध्दी महामार्ग. मुंबईहून येताना, मुंबई ठाणून येताना इथनं एंट्री राहील नागपूर मुंबईला जायला. जेव्हा ओरिजिनल तयार होईल पूर्णपणे. सध्या तात्पुरती स्वरूपाची एंट्री आहे, ती पुढून टेकडीजवळ.
घुसणे तशा गाड्या घुसवतात. आता चाललोय भिवंडीकडे. अरे साला पोलीस तपास चालू आहे, कोणतरी मंत्री मंत्री चाललाय, बहुतेक पाहणी करायला चालले असतील. हो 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 करत चाललंय तिथे. जो रस्ता बंद करण्यात आलेला समृद्धी महामार्गाचा, बरं शेवटच्या टप्प्यावर आलाय ना का म्हणून. हा आला भुयार, मुंबई नाशिक महामार्गावरील भुयार. ॲक्च्युली हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे, इथनं पुढे चालू राहील. सध्या काम बंद केलं आहे दिल्ली आपला समृध्दी महामार्ग चालू करण्यासाठी. सर्व काही तात्पुरत्या स्वरूपात आहे. ते बाईक कुठनं आले समजत नाही. हे बघा मुंबईसाठीचा बोर्ड इथे लावलेला आहे. रॉंग साईड येणारे भरपूर आहे तिथे. मुंबई नाशिक महामार्ग आपण तिकडून आलो, तिकडून चाललोय. बाजूला जो आहे तो समृध्दी महामार्ग, पूर्णपणे रस्ता बंद करण्यात येत आहे. मोठी गाडी अडवलेली आहे, छोट्या गाड्यांना जाऊन देत नाही. टप्प्या टप्प्यावर बंदी घातलेली आहे, तरी लोक येतात जात आहे. हा बघा बाबा, एवढे एवढे रॉंग साईडने. हा या